नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 1 October 2025, वार बुधवार, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, 2 आणि 2 4 लाईनीची आवक सध्या आहे. दररोजच्या सारखीच आवक आहे, आवक स्थिर आहे मित्रांनो. तिकडे जे नवीन माल आहे दिंडोरी तालुक्यातले त्या साईडला ते येऊन लागतात आणि आपण तिकडचा पण व्हिडिओ घेणार आहे आणि इकडचे पण काय बाजारभाव परिस्थिती मित्रांनो. ते नवीन माल असल्यामुळे तिकडे दिंडोरी पट्टा त्या बाजूलाच उभा राहतो मित्रांनो, गाड्या तिकडून येत्या तर तिकडून. आता इकडे सगळे मिक्स माल आहे मित्रांनो, मोठा मीडियम, मीडियम क्वालिटी, लोकल, गुवाहाटी सगळे बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी जो वेगवेगळा व्यवहार चालतो. काही काही ठिकाणी मित्रांनो जास्त मोठ्या पावत्या राहत्या जे सुपर क्वालिटीचे आणि काही काही ठिकाणी कमी भावाचे पण पावत्या राहत्या मित्रांनो. तर बाजारभाव परिस्थिती त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कमी जास्त भावाचे सगळे बाजारभाव आपण घेतले, लोकल क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि गुवाहाटीचे. त्याच्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचं कारण एकच आहे का सुपर क्वालिटीचे बाजार आणि जे नवीन माल आहे मित्रांनो, नवीन माल आल्यानंतर जास्त वेळ थांबती नाही. जे मीडियम माल आहे, जुने माल झालेले ते माल त्याला उठाव थोडा कमी मात्र, पण मीडियम जो सुपर क्वालिटी माल आहे, नवीन चालू झालेले माल, आर्यमानचे, 108चे, 2174चे, शाहूचे, ते सगळे माल लगेच आल्यानंतर जाते मित्रांनो. परंतु जे जुने माल आहे ते थोडेसे थांबून मग त्यांचा व्यवहार होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. चॅनलवरती कनेक्ट राहा, जेणेकरून येणारे अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. कुठला माल आहे काका?
डोंगरगावचा आहे.
डोंगरगाव, विंचूर डोंगरगाव.
हां, तुमचं 311 मागितलं.
काय भाव मागितला आज याला? 311 लोकलला दिला नाही का अजून?
हां, नाही दिला ना.
व्हरायटी कोणती आपली?
अरे म्हणे
ठीक आहे. कसं काय प्लॉट कसं काय तिकडे सध्या आता?
अजून बरं आहे, म्हणजे लोक संपत आले.
हा ना, तुमचे किती कुठे चालू आहे आता सध्या?
हां, मला वाटलं 11-12 खोडा असं.
हा ना, आणि नंतरच्या लागवडी परत काही तुमच्या नाही स्वतःच्या काही?
काय कमी कमी नाही माझ्याकडे.
बरं ठीक आहे. आज 311 पर्यंत मागितलंय.
हां, मला वाटतं कमी किती दिलं आहे.
मागचा काय भाव दिला होता?
241 गाडी घालून.
हां
241 रुपये. ठीक आहे, आज चांगलं मागितलं भाऊ, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
कसबे सुके ना ट्रॅक्टर आले इकडून.
हा हा, 451.
काय भाव मागितलं याला? पावती देईल बांगलाची एक्सपोर्टची.
हा, ते
ठीक. इकडे काय मागितलं?
इकडे 300 पर्यंत मागू राहील.
लोकलला.
हा, म्हणजे इथंच मागितलं, ट्रॅक्टर लावायच्या आधी मागितलं होतं.
ठीक आहे, लोकलला. बरं बरं, तुम्ही लोकलला देणार आहे की एक्सपोर्ट?
एक्सपोर्टच्या अजून वरती लोकलला ते.
लोकलचं आहे. ठीक. अरे माने ना
हा,
शाहू आहे मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव मागितलं दादा शाहूला आज?
शाहूला मागितला 450.
450 पर्यंत शाहू.
451.
400 रुपये लाव. पलटीचा भाव आहे.
नको नको,
मग 411, मग काय लागेल?
400
421 लावतो जा.
21ची पावती माझे.
किती जाळ्या आहे?
7 जाळ्या आहे, पहिलेच पुढे व्यवस्थित लाव.
7 जाळ्या आहे का?
6 आहे ना लॉट 6.
51ला
431.
51 लाव ना आता.
400 रुपयांनी माल खाली करेल.
431. आणि हा काय कोणता होता व्हरायटी?
एक्सपोर्ट होता.
व्हरायटी?
आर्यमान होती.
काय भाव दिले ते?
आर्यमान नाही, सॉरी.
108.
48 होती.
2048.
ती 341 दिली.
341 रुपये. ठीक, 300. ओके, चालेल. दोन्ही संघच लावेल का? बरं, धन्यवाद. उमराना काय भाव मागितले? कोण शेतकरी? काय मागितलं आज?
311.
311 रुपये. ठीक आहे. मीडियम माल आहे, 311 रुपयाने मागितलं. दिला नाही का अजून?
नाही अजून.
कसं काय तिकडे प्लॉट कसं काय साधना?
नाही, संपत आले.
प्लॉट संपत आले, नवीन लागवडी परत?
नाही, एक अर्धे.
बर, बता, सांगा ना त्यांना.
मामा को मैं 350 रुपया लगा रहा, फिर भी बोलता है ये नहीं देने का.
लगायला?
हाँ, लगा.
लावले की नाही 350 लावले?
350 रुपये.
401 बोलतो तो.
तर तिकडे दुसऱ्याच्या गाड्यावर जाईल, 50 रुपया कमी होईल. इथे सामान नाही उरला. हा, इथे आमच्या इकडे रुपया कमी नाही होणार.
नाही विषय काही.
गॅरंटेड गाड्या. कुठले आहे दादा? चिंचखेडचा माल आहे. किती? 350 पर्यंत मागितलं. ठीक आहे. तुमची काय इच्छा आहे? त्याच्यात खाली व्हायला पाहिजे.
61 बा, 361 पर्यंत द्या पाहिजे.
बर, ठीक आहे. प्लॉट कसं काय सध्या आता? चांगले प्लॉट.
चलो, 550 झाली, 550 जाळ्या.
550 झाली.
शब्दात बदल त्याच्या जाऊन दे आता, व्हिडिओ रेकॉर्डिंग नाही टाकता येणार. 550 जाळ्या, 331 रुपये. काढा गाडी लगेच, चला आता. आता एक मिनिट सुद्धा थांबू नका.
डायरेक्ट खाली व्हायचं.
विषय ड्रॉप. भाऊ बोलते, सबको बोलते.
कुठले?
हे 550.
संगमनेर.
काढाय, चला चला, उठा. उठा.
इथले संगमनेर.
बसा बसा गाडी.
बर.
चला चला चला, मोकळ्या मनाने माल द्या,
331 रुपये, 540 कॅरेट.
550 कैरेट, 5 मिनट में पूरा गाड़ी खाली, पैसा भी 500 का नोट देने का निकाल के, चलो.
दिंडोरी, ओके.
वही मैंने वही मैंने उसको ले.
ओके. दहेगाव. काय भाव मागितलं याला? सुपर क्वालिटी पावती दिली दुबईची. ठीक आहे, 431ची पावती आहे, दुबई क्वालिटीचं माल आहे. दहेगाव. आणि मीडियमला काय लावले? सरलट लावले का तिन्हीला? 311 रुपये. बरं, ठीक आहे. हा आर्यमान आहे ना, नवीन चालू झाला. गाव कोणतं बोलले आपण? दहेगाव, दिंडोरी. ओके, चालेल चालेल. चांगलं आहे माल, चांगलं जाईल. karannikhade farmasset. बोला बाबा, काय भाव मागितले काका आज?
काय, 311, 300.
लोकलला दिला नाही का माझ? काय अपेक्षा तुमच्या आजची? 350 पर्यंत जायला पाहिजे. प्लॉट कसं काय आता नवीन चालू झाले का आवरत आले?
चालू आहे.
नवीन चालू आहे. कोणती व्हरायटी? 108 का आर्यमान?
नाही, ते काय
2174. बरं, 2174 आहे. आणि आर्यमान प्लॉट कसं काय आता सध्या? अजून चांगले प्लॉट. ठीक आहे, अजून महिनाभर चालते. बरं, जानेवारीपर्यंत. अजून लागवडी आहेच का नंतरच? भरपूर आहे का मापात आहे?
किरकोळ आहे तेवढ्या.
ठीक आहे, चालते. ओके, धन्यवाद. तिसगाव बहादुरीचा माल आहे. काय भाव मागितला? 301 रुपये लोकलला. ठीक आहे, 301 रुपयांनी दिलाय लोकलला तिसगाव बहादुरी. आर्यमान व्हरायटी का? ग्राफ्टेड आहे का साधी? बरं, ठीक. सरनी घेतला ना? का हो सर, तुम्ही घेतला? काय परिस्थिती मंडी आजची?
ओके. सुपर क्वालिटी आर्यमान आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, नवीन चालू झालाय. काय भाव मागितलं दादा याला आज?
400.
पावती एक्सपोर्टची. आणि गुवाहाटीला काय मागितलं त्यांनी? 361 रुपये गुवाहाटीला, 421 रुपयाची पावती बांगलाची आहे. माल सुपर आहे, क्वालिटी चांगली आहे मालाची. पहिलाच कुठं आहे का?
हो.
ठीक आहे. आणि कुठले आहे आपण?
जोपूर.
झोपूळ. ठीक.
मस्त चाललंय, पाऊस येऊ राहिला.
काय मंडी परिस्थिती काय आज?
मंदी परिस्थिती चांगली ना आज.
किती?
चालू आहे 3 रुपये प्लस चालू आहे ना.
300 प्लस चालू आहे.
300 प्लस.
चांगले माल. आणि मीडियमला काय चालू आहे? मीडियम?
मीडियम आहे ते चालू आहे राव.
मीडियम आहे तेच आता.
हा.
सुपर आहे, चांगलं काय वाटतं इकडून पुढं मंडी परिस्थिती सुधरेल का नाही?
सुपर आहे ते चालू. परिस्थिती चांगली राहील, वाढल मार्केट काय.
हा ना? ठीक आहे, चालेल चालेल.
बोला तुम्ही, बोला, दोन शब्द घ्या.
अरे मान ना.
रुपया कमी होणार नाही याच्यात हं, गाड्यावर जाऊ. मला माहिती खाली करेल मी. याला सांगा.
अरे मुलगा आहे, खाली करा होता.
काय भाव दिला माऊली हा?
कोणता?
दोन्ही पण.
हा दिला 221, हा दिला 280.
हा का? 200?
हा 280.
321.
321.
ठीक आहे, 321, 280 रुपये. पिंपळत का? ओके. काय भाव मागितलं?
275 रुपये मागू राहील.
275 रुपये. मीडियम आहे का?
हा, थोडे मीडियम.
काय वाटतं आजची मंडी परिस्थिती मग आज?
आज थोडी बरी आहे बा.
ठीक आहे. काय भाव जायला पाहिजे आज?
300 रुपयापर्यंत जायला पाहिजे.
300 पर्यंत. कुठले आपण?
पालखेड मिरची.
कस काय प्लॉट, कस काय तिकडे सध्या?
प्लॉट बरे आहे.
म्हणजे वरायट्या नवीन लागवड करेल का आर्यमानच?
आर्यमानच आहे, आर्यमानच.
नवीन लागवड आहे आताच्या?
नाही, शेवटचे.
शेवट आहे का? चालू होणार आहे नाही का?
नाही, चालू होणार.
ठीक आहे, चालू होणार नाही म्हटलं मग आता तुम्ही तेजीच सापडले जास्त. <laughs> बरं ठीक, चला धन्यवाद. वन वक्कल.
बोल, काय लागलं? बोल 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 बोल.
आम्ही म्हणतो लाव 500.
कमी सांगितलं.
बोला तुम्ही, बोला.
कमी सांगितलं. बोला ना. हॅलो.
तुम्ही सांगा.
कुठला माल आहे दादा?
अरे
मिरची पालखी. हा, काल का परवा होते ना तुम्ही? परवा.
मिरची पालखी म्हणजे कुंभारी, कुंभारी.
बरं बरं.
ए भाऊ, काय लावायचं शेवट सांग ना, त्याला आयडिया नाही आहे. हा, 300 रुपये लावजा.
बरोबर सांगितलं, 351.
21 रुपये लावू.
नाही, दिलं बरोबर.
हा, 21. लोकलला जायचे, लोकलला.
बरोबर सांगितलं.
लोकलला.
बरोबर सांगितलं.
हा.
80 झालं.
321 रुपये.
51 करा ना. बरं, 41 करा समजा.
325 होईल.
नाही.
325 रुपये.
मित्रांनो, सायंकाळची मंडी परिस्थिती आहे. मंडी परिस्थिती आपण बघितली, जवळपास चार लाईनीची, चार तर नाही, ती पहिली जी लाईन आहे ती उठत आली मित्रांनो. जवळपास ही दोन लाईनी आहे आणि तीन लाईनी तिकडे अर्धे, चार लाईनी आहे जवळपास. बाजारभाव चालू आहे मित्रांनो 250, 275 रुपयापासून तर 350 रुपयापर्यंत. सुपर क्वालिटीला 300 प्लस चालू आहे. बाकी जे मीडियम क्वालिटीचे माल आहे, जुने माल, ते 250 दोन म्हणजे 250 रुपयापासून तर 275 पर्यंत ते चालू आहे. सुपर क्वालिटी जे आहे मित्रांनो, गुवाहाटी माल 361 रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले. 350 ते 361 रुपयेपर्यंत पावत्या गुवाहाटीच्या. 400, 400, 400, 425 रुपयाच्या बांगलाच्या पावत्या मित्रांनो. तिथं जाऊन जवळपास 30-40 रुपये कमी धरा बांगलाचे. बाकी गुवाहाटीवाल्यांचे 10-20 रुपये आणि लोकलवाल्यांचे 10-20 रुपये कमी धरा. 300 प्लस आज सुपर क्वालिटीचे माल बऱ्यापैकी खाली होऊ राहिले. बाजारभाव परिस्थिती मित्रांनो सुधारायलाच पाहिजे अजून पण, कारण आवक बऱ्यापैकी स्थिर होत चालली. आवकमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ आणि मित्रांनो पावसाने पण भरपूर प्रमाणात नुकसान केलं आहे. त्याच्यामुळं मालाला बऱ्याच ठिकाणी क्रॅकिंग समस्या, टिपक्यांची समस्या आले. अशा प्रकारचे परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांवर सगळ्यांवर आली मित्रांनो. पण बाजारभाव सुधारायला पाहिजे, एक माझी पण इच्छा आहे मित्रांनो. बघूया पुढील आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये काय बाजारभाव राहणार आहे बघायला मिळणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. दररोजच्या बाजारभावासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.